जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. जागतिक बँकेच्या अहवालानुसार उत्पन्न समानतेच्या बाबतीत भारताने चीन आणि अमेरिकेला मागे टाकत कितवे स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच उत्पन्न समानतेच्या बाबतीत आपला भारत चौथ्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, भारताचा दोन हजार बावीस तेवीस साठीचा गिनी गुणांक हा पंचवीस पॉईंट पाच इतका असून याआधी दोन हजार अकरा बारामध्ये हा गुणांक अठ्ठावीस पॉईंट आठ इतका होता. भारताने आता उत्पन्न समानतेत प्रगती करत पंचवीस पॉईंट पाच गिनी स्कोअरसह चौथं स्थान पटकावलं आहे. भारताच्या आधी पहिल्या तीन क्रमांकावर कोणते देश आहेत? तर यात पहिल्या क्रमांकावर स्लोवाक प्रजासत्ताक, दुसऱ्यावर स्लोवेनिया व तिसऱ्यावर बेलारूस हा देश आहे. बरं, हा गिनी गुणांक म्हणजे काय? तर मित्रांनो, एखाद्या देशातील उत्पन्न किंवा संपत्तीचे वितरण किती असमान आहे याचं मोजमाप करण्याची ही एक सांख्यिकीय पद्धत आहे. यात झिरो ते शंभर दरम्यान गुण देण्यात येतात व झिरो गुण म्हणजे परिपूर्ण समानता आणि शंभर गुण म्हणजे सर्वाधिक असमानता व हा गिनी गुणांक लॉरेन्स वक्रावर आधारित आहे. ठीक आहे, आता एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. नेक्स्ट क्वेश्चन पहा. त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले परदेशी नेते कोण आहेत? तर मित्रांनो, आता त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित होणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिले परदेशी नेते ठरले आहेत. नुकतेच पंतप्रधान मोदी या देशाच्या दौऱ्यावर गेले होते व त्या दरम्यान या देशाने पंतप्रधान मोदी यांना आपल्या the Order of the Republic of Trinidad and Tobago या पुरस्काराने सन्मानित केला आहे. हा पुरस्कार कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार या देशाच्या राष्ट्रपती क्रिस्टीन कार्ला कांगालू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पंतप्रधान मोदी हे तीन ते चार जुलै दरम्यान या देशाच्या भेटीवर गेले होते व या भेटीदरम्यान या दोन्ही देशात सहा सामंजस्य करार देखील झाले आहेत. यासहच पंतप्रधान मोदी हे त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या संसदेला संबोधित करणारे पहिले भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. बरं, आता पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा हा कितवा देश आहे? तर पंतप्रधान मोदी यांना आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करणारा त्रिनिदाद आणि टोबॅगो पंचवीसवा देश आहे. याआधी आपण पाहिलं होतं घाना हा पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा चोवीसवा देश आहे. घानाने अलीकडेच पंतप्रधान मोदी यांना Officer of the Order of the Star of Ghana या पुरस्काराने सन्मानित केलं. त्याआधी सायप्रस हा तेवीसवा देश असून सायप्रसने Grand Cross of the Order of Makarios तीन हा पुरस्कार मोदी यांना दिला आहे. तर बावीसवा देश श्रीलंका असून श्रीलंकेने श्रीलंका मित्रविभूषण या पुरस्काराने मोदी यांना सन्मानित केला आहे. तसेच याआधी Mauritius, Kuwait, Guyana, Niger, Barbados आणि डोमिनिकन रिपब्लिक या देशांनी सुद्धा मोदी यांना सन्मानित केला आहे.
मोदी यांना सन्मानित करणाऱ्या सर्व देशांची नावे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. यात Greece, France, Egypt, Papua New Guinea, Fiji, Republic of Palau, Bhutan, America, Bahrain, Maldives, Russia, संयुक्त अरब अमिरात, पॅलेस्टाईन, अफगाणिस्तान व सौदी अरेबिया या देशांचा देखील समावेश आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच आता नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट बनण्याचा मान हा आस्था पुनिया यांनी पटकावला आहे. सब लेफ्टनंट आस्था पुनिया यांना नुकतंच विंग्स ऑफ गोल्ड या पुरस्काराने सन्मानित केलं व हा पुरस्कार कोणाला देण्यात येतो तर ज्यांनी पायलटची ट्रेनिंग पूर्ण केली आहे त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. व आता आस्था पुनिया या नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या आहेत. बरं, हेच जर आपल्याला असं विचारलं की लष्करातील पहिल्या महिला फायटर पायलट कोण आहेत तर लष्करातील पहिल्या महिला फायटर पायलट या अभिलाषा बराक आहेत. आस्था पुनिया यांच्यासोबत या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर या दिव्या शर्मा बनल्या आहेत. ए I I बीच्या पहिल्या महिला अध्यक्षा झो जियाई, ब्रिटनच्या परदेशी गुप्तहेर संस्था एम I सिक्सच्या पहिल्या महिला प्रमुख ब्लेज मेट्रिवेली, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I S Adiba Anam, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोचवे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला क्रिस्टी कोवेंट्री, तर भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला या अंजू राठी राणा ठरल्या आहेत. पुढील प्रश्न, खो खो फेडरेशनच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता खो खो फेडरेशनचे प्रमुख म्हणून सुधांशु मित्तल यांचीच पुनर्नियुक्ती करण्यात आली. तेच याआधी सुद्धा या फेडरेशनचे अध्यक्ष होते व पुन्हा चार वर्षासाठी त्यांचीच यावर नियुक्ती करण्यात आली. ते आता दोन हजार एकोणतीस पर्यंत या खो खो फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून कार्य करतील. या निवडीसहच खो खो फेडरेशनच्या सरचिटणीसपदी उपकार सिंग विर्क यांची नियुक्ती करण्यात आली. बरं, या भारतीय खो खो फेडरेशनची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न मध्ये करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिल्या सहकार विद्यापीठाचं भूमिपूजन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर आता भारतातील पहिल्या सहकार विद्यापीठाचं भूमिपूजन हे अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. हे जे विद्यापीठ आहे हे कुठे स्थापन करण्यात येत आहे? तर गुजरातमधील आनंद येथे या विद्यापीठाची स्थापना करण्यात येत असून हे विद्यापीठ एकशे पंचवीस एकरावर पसरलेलं असेल व या विद्यापीठाला काय नाव देण्यात आलं? तर त्रिभुवन सहकारी विद्यापीठ असे या विद्यापीठाला नाव देण्यात आलं असून हे विद्यापीठ त्रिभुवनदास पटेल यांच्या नावाने ओळखलं जाईल.
सतराव्या ब्रिक्स परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? मित्रांनो, आपल्याला माहितच आहे की सतराव्या ब्रिक्स परिषदेचं आयोजन हे ब्राझीलमध्ये होणार आहे. पण ब्राझीलमध्ये कुठे? तर ब्राझीलमधील रिओ दी जानेरो या शहरामध्ये या सतराव्या ब्रिक्स परिषदेचं आयोजन करण्यात आलं. ही ब्रिक्स परिषद सहा ते सात जुलै दरम्यान येथे पार पडली असून यंदाच्या या परिषदेची थीम काय होती? तर Strengthening Global South Cooperation for More Inclusive and Sustainable Governance अशी या वेळेसच्या या परिषदेची थीम होती. याआधी सोळाव्या ब्रिक्स परिषदेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर सोळावी ब्रिक्स परिषद ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये रशियामधील कजान या शहरात आयोजित करण्यात आली होती. बरं, ब्रिक्स या संघटनेचा दहावा सदस्य कोणता देश आहे? तर इंडोनेशिया हा ब्रिक्स या संघटनेचा दहावा सदस्य आहे. मित्रांनो, याआधी दोन हजार चोवीसमध्ये इराण, इजिप्त, इथिओपिया आणि युएई हे देश ब्रिक्समध्ये सामील झाले होते. त्यानंतर यातील मेंबरची संख्या नऊ इतकी झाली व आता दोन हजार पंचवीसमध्ये इंडोनेशिया यात सामील झाल्यामुळे आता याची संख्या दहा इतकी झाली आहे. आणि अलीकडेच व्हिएतनाम हा ब्रिक्सचा दहावा भागीदार देश बनला आहे. आणि मित्रांनो, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात येतं की ब्रिक्स या संघटनेची संकल्पना कोणी मांडली? तर याची संकल्पना गोल्डमॅन सॅक्सचे अर्थशास्त्रज्ञ जिम ओनिल यांनी मांडली. पहिल्यांदा दोन हजार नऊ मध्ये रशियातील एकातेरिनबर्ग येथे पहिली ब्रिक्स शिखर परिषद पार पडली व त्यानंतर दोन हजार दहा साली यात दक्षिण आफ्रिका सामील झाल्यानंतर याला ब्रिक्स असे नाव देण्यात आले. आता ही संस्था हे पाच नवीन देश सामील झाल्यामुळे ब्रिक्स प्लस या नावाने ओळखली जात आहे. जगाच्या लोकसंख्येपैकी सेहेचाळीस टक्के लोकसंख्या ही ब्रिक्स देशात राहते व जागतिक जी डी पीमध्ये या ब्रिक्स संघटनेचा हिस्सा हा पस्तीस पॉईंट सहा टक्के इतका आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील पहिले अश्वरोगमुक्त क्षेत्र कोठे स्थापन करण्यात आले? तर आता भारतातील पहिले अश्वरोगमुक्त क्षेत्र हे मेरठमध्ये स्थापन करण्यात आलं. उत्तर प्रदेशातील मेरठ कॅन्टोन्मेंट येथील रिमाउंट वेटरनरी कॉर्प्स केंद्र आणि महाविद्यालयात हे क्षेत्र स्थापन करण्यात आलं असून तीन जुलै रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावरील जागतिक पशु आरोग्य संघटनेकडून सुद्धा याला मान्यता मिळाली आहे. बरं, या सुविधेचा काय फायदा होईल? तर या सुविधेमुळे भारतीय अश्वांना आता आंतरराष्ट्रीय जैव सुरक्षा तसेच प्राणी आरोग्य मानकांचे पालन करून परदेशात सुद्धा प्रवास करता येणार आहे व यामुळे विविध स्पर्धांमध्ये भारतातील घोडे सुद्धा भाग घेऊ शकतील. नेक्स्ट क्वेश्चन पहा, झाग्रेब सुपर युनायटेड रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या स्पर्धेचं विजेतेपद आपल्या भारताच्या डी गुकेश यांनी पटकावलं असून त्यांनी अंतिम सामन्यात अमेरिकेच्या वेस्ली सो यांना हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. बरं, ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर क्रोएशियातील झाग्रेब येथे ही स्पर्धा पार पडली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बहुडा यात्रेचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येते? तर ही जी बहुडा यात्रा आहे याचं आयोजन ओडिशामध्ये करण्यात येतं. आणि मित्रांनो, बहुडा यात्रा ही पुरीतील जगन्नाथ रथयात्रेचा अंतिम टप्पा आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक प्राणीरोग प्रतिबंध दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे हा दरवर्षी सहा जुलै रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश काय? तर झुनोटिक रोगांबद्दल म्हणजेच प्राण्यापासून माणसामध्ये पसरणाऱ्या रोगांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. व या दिनासाठी सहा जुलैचीच का निवड करण्यात आली? तर सहा जुलै अठराशे पंच्याऐंशी मध्ये लुई पाश्चर यांनी रेबीजसाठी जगातील पहिली लस कुत्र्याच्या चाव्यावर यशस्वीरित्या वापरली होती व या घटनेच्या स्मरणार्थ जागतिक प्राणीरोग प्रतिबंधक दिन दरवर्षी सहा जुलै रोजी साजरा केला जातो. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, आंतरराष्ट्रीय सहकार दिन हा पाच जुलै रोजी साजरा केला जातो. व यंदा या दिनाची थीम काय होती? तर cooperative driving inclusive and sustainable solution for a better world अशी या वेळेसच्या या दिनाची थीम होती. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, देशाच्या पहिल्या शहरी स्थानिक संस्था अध्यक्षांच्या परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच या परिषदेचं आयोजन गुरुग्राम येथे करण्यात आलं. व या परिषदेची थीम काय होती? तर संवैधानिक लोकशाही आणि राष्ट्र उभारणी बळकट करण्यात शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांची भूमिका अशी या परिषदेची थीम होती. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणाची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.